Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता ठाणे शहर पोलिसांनी वेगवेगळ्या दोन गुन्ह्यांमध्ये अवैधरित्या अग्निशस्त्र विक्रीसाठी आणणाऱ्या दोघांनाही अटक केली.
आठ पिस्तुलांसह गावठी कट्टे आणि बावीस काडतुसे जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहर पोलिसांनी वेगवेगळ्या दोन गुन्ह्यात अवैधरित्या अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून सहा पिस्तूल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन, बावीस काडतुसे जप्त केली. यामध्ये एक सराईत गुन्हेगार असून तो हत्येच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर आल्याची बाब तपासात पुढे आलेली आहे. तसेच हे अग्निशस्त्र उत्तर प्रदेश आणि बिहार मेड असून अटकेतील दोघे पैसे मिळवण्याच्या उद्देशाने विक्रीसाठी आले असावेत, अशी माहिती उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे. लोकसभा निवडणूक प्रक्रिया दोन हजार चोवीस कायदा आणि सुव्यवस्था यास बाधा न येता शांतपणे पार पड पडावी याकरिता पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या ठाणे गुन्हे शाखेच्या पथकांना जास्तीत जास्त अवैध शस्त्र, अंमली पदार्थ विरोधी कारवाई करावी असे आदेश दिले. या दरम्यान ठाणे गुन्हे शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या पथकाने मूळ बिहारच्या शंभू सुरेश महातो पस्तीस याला अवैध अग्निशस्त्र विक्रीसाठी आला असता अटक केली. त्याच्याकडून तीन लाख चाळीस हजार रुपयांचे चार पिस्तूल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसे हस्तगत केली. ही कारवाई अठरा एप्रिल रोजी करण्यात आली असून पंचवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी त्यांना सुनावली आहे. तसेच तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नवी मुंबईतील रबाले पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल असून या गुन्ह्यात तो जामिनावर बाहेर आला आहे. तसेच वागळे इस्टेट गुन्हे शाखा पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांच्या पथकाने अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या चंदीगड येथील शेराबहादूर नवबहादूर काटकी याला तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वागळे इस्टेट रोड नंबर बावीस येथून अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख चार हजारांचे दोन गावठी पिस्तूल आणि चार काडतुसे हस्तगत केली असून त्याच्यावर पंजाबमध्ये अशा प्रकारे गुन्हा दाखल असल्याची माहिती पुढे आली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे.
लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगानं माननीय इलेक्शन कमिशनचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आणि माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल याच्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये करावायची आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक आणि विशेष कृती दलचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण टीम P I Vanita Patil madam, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, P S I Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो, वयवर्ष पस्तीस, हा आता राहतो विक्रोळीचा, पण मूळ मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसे त्या ठिकाणी त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत तीन लाख चाळीस हजार याची किंमत आहे टोटल. आणि याच्यामध्ये आता पुढंही याच्यामध्ये हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे. प्राथमिक माहितीमध्ये असं कळतं की बिहारमधून वेपन आणलेले होते. तर अतिशय चांगलं काम इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर असेल, क्राईम ब्रँचनं खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेलं आहे आणि पुढील काही माहिती आहे त्या अनुषंगानं पुढीलही आरोपी आपण याच्यामध्ये अरेस्ट करणार आहे आणि याच्यामध्ये आणखीन काही वेपन मिळतात का त्याचाही तपास चालू आहे.
बॅकग्राऊंड काय आरोपीचा?
हा जो आरोपी आपण शंभू सुरेश महतो जो आपण यामध्ये जो विक्री करताना वेपन पकडलेला आहे, हा जुना खुनाच्या आरोप गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होता. अकरा वर्ष शिक्षा भोगून हा बाहेर बेलवरती सध्या आलेला आहे आणि बाहेर बेलवरती असताना अशा पद्धतीचा हा ट्रेड करताना, वेपनचा ट्रेड करताना आपल्याला मिळून आलेला आहे.
त्या हत्यारमध्ये not for sale, फक्त आर्मी असं काय उल्लेख करण्यात आलेला आहे?
नाही, यामध्ये हे जे आहे ते हँडमेड वेपन आहे, त्याच्यामध्ये असा कुठल्याही पद्धतीचं आपण निष्कर्ष काढू शकत नाही. हे जे मार्क्स असतात हे वेगवेगळ्या विक्री करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे वेपन तयार केले जातात, त्या अनुषंगाने ते ट्रेडमार्क त्याच्यावरती सेट करतात.
म्हणजे हां.
बाकी कुठल्याही याच्यामध्ये असं आपल्याला सांगता येणार नाही.
सध्या बिश्नोई गँग चं फायरिंगचे धमकी, फोन येतात, काय त्यांच्या रिलेटेड काय?
निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये इंट्रोगेशनमध्ये असा कुठलाही अँगल याच्यामध्ये रिव्हील होत नाही आहे. असं कुठलाही त्या गँगशी किंवा इतर गँगशी हा प्युअरली ट्रेड करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि त्याच्यामधून पैसे मिळवणे हा उद्देश असणारा हा आरोपी या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे.
पंजाबचा जो आहे तो त्याचा बॅकग्राऊंड.
आपण इलेक्शन आचारसंहिता लागल्यापासून जवळजवळ पंधरा वेपन क्राईम ब्रँचने या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत. बाकीचे आपण कमिशनरेट लेवलला किती झालेले आहेत हे आपण माहिती घेऊन आपल्याला.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.